युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिनबाई शिक्षण संस्थेची SIT मार्फत चौकशी सुरू. संस्थेच्या कारभारात अनियमितता व अल्पसंख्याकाचा दिनबाईला दर्जा मिळावा याकरिता केलेल्या प्रयत्नामुळे महाराष्ट्र शासनाने दिनबाई शिक्षण संस्थेवर SIT नेमली आहे. दिनबाई शिक्षण संस्थेची SIT मार्फत चौकशी सुरू झाली आहे. छत्रपती संभाजी महाराज नगर व नांदेड येथील अधिकारी अमरावती येथे चौकशी करीत आहे. SIT मार्फत जी जी माहिती मागण्यात येत आहे ती माहिती आम्ही SIT ला पाठवित असल्याचे दिनबाईचे मुख्याध्यापक यांनी सांगितले आहे. SIT ने पाठवलेल्या अहवालावर शासन काय निर्णय घेईल याकडे शिक्षण क्षेत्राचे लक्ष लागून आहे. दिनबाई शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजयकुमार बंग यांनी कोणतीही अनियमितता झाली नसल्याचे व अल्पसंख्याक दर्जाचा कोणताही लाभ घेतला नसल्याचे या आधीच सांगितले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.